नमस्कार सगळ्यांना. रानात आलोय, वाढू झालं, एवढी भाजी काढली आणि हो का ही धुतली पण भाजी. तर आज जायचं आहे संसरच्या बाजारला. तुम्ही म्हणता ना आज एकादशी आहे तरी का म्हणून, तर आज मी संध्याकाळनं नेलेली भाजी उद्या करायला होईल ना, म्हणून आज संसरच्या बाजारला जायचंय. रविवार ही झाकून ठेवली अशी धुवून स्वच्छ, आणि मी ही पिशवी आणली आता, पण ती धुवायची म्हणून एका साईडला मांडली आहे. आणि वारं कसलं सुटलंय, ऊसाचा आवाज येतो ही वारं सुटल्याला. आणि हे डोन आमच्या संगच असतो. आता उन्हाकाराचं बसला, इतकं ऊन लागतंय या, आणि उन्हात बसलाय का नाही म्हणजे आहे का त्याला काय. भाजी संपली बरं का आता, भाजी संपलीच म्हणायचं. एकदा किंवा दोनदा घावल आता ही मागं राहिलेली बारकी बारकी, नाहीतर मग झालीच. बाजरी पण खुरपण झाली. वारं सुटलंय, ती कशी पळती या, लय वारं सुटलंय. आता काढत्यात अजून. आता इथे पाणी पिते, आधी तहान लागली. जार आणलाय ना रानात, पिशवीत भरावं लागेल, पण पिशवीत आणावं लागेल, नाही भरून होते हातात. काय भाजी गोळा करायचं चाललंय, ही अशी टाकली गोळा करून ठेवावं लागते ना. भाजी काढून झाली आता दोनशे पेंडी. आता गुरांना खाया काढायचं या, जेवायचंय.
हम्म.
खिचडी खाल्ली नाही ना अजून कुण्याच. अजून
किती पेंड्या काढायच्यात?
कोथमीर काढायची शंभर पेंडी अजून, गुरांना दोन वजी काढायच्या.
हम्म हम्म.
आता भाजी झाली काढून, निमी अर्धी धुतली, निमी अर्धी धुवायची राहिली. बापू बापू गेले तिकडं, तो ते मोटर चालू नाही, वायरीचं काय ते झालंय. ते आज लाईट नसते ना इरबळची, म्हणून बापूचं तिकडे बघ कसं चाललंय, लाईट जोडत्यात. मी आधी पिशवी घेऊन आधी तर झाले का बघ चालू. आता हे हातात काय जाणार नाही, तर पिशवीत आणावं लागेल.
चाललंय भाजी काढायचं पळापळी. काय करतो अण्णा, पळापळीच करावं लागते रोज.
जेवायला या सगळीजण. कसं चाललंय बघा रानात उन्हा काळाचं. चला जेवायला.
आज एकादशी खिचडी नसतो.
तो बापूचा डबा.
आ
शिडीनं नाही जमत, लय लफाटीन बिह वाटतं मोडाय.
काय शिडी होय?
कुठं जायचं?
शिडी बरं तरी मोडेल का ते लोखंडाची?
वागते या ती सरळला जमत.
पण कुठं?
कुठं जायचंय मग?
खांबावर
कुठे?
जमून गेला की.
आमच्या खांबा तुम्हाला जमतोय बापू चढाय.
अरे नाही, लय दुखायला चाललं.
आता बा अण्णा लावा चढायचं त्याला लायचं वेळ ना अण्णाला बाय बाय
आणि कोणालाच नाही. पाचशे रुपये जायना तर का
त्याला येते
मग काय करायचं मग?
काय फॉल्ट आहे ते केबल
नाही, पण मी म्हटलं ह्याला चढाय, पण ह्याला जमतंय होय.
नग ह्याला नाही.
ह्याला काय करायचं, त्याला काय करायचं वायर
पोर मग मारून टाकायचं काय परत पोरच नाही.
आता इतकं नाही का तर मग नुसतं आकडा टाकायचा असेल की.
आकडा नाही, ती वायर तोडायची असेल तुला नाही का माहित.
अरे आकडा काय टाक मारून टाकायचं पोर.
हम्म.
आकडा येतो की टाका, आकड्याचं काय आहे जावं सगळे.
आकडा टाकशील गाडी आणजा म्हणलं तर आणि ना आकडा टाकशील.
हे कोणी आणली होय बापू?
अरे हिला काय भगवानच्या किती
मग चालतच जाऊन आणली, मीच जाऊन आणली नाही, नाही नाही आणली.
वडापाव खाला.
बापू द्या वीस रुपये येतो घेऊन. बापू
ते दहा दहाच आणलं होतं ते चपट.
आणि
मग रेवड्या रेवड्या म्हणलं पण रेवड्या संपल्या म्हणलं म्हणजे ते वीस रुपये चितुऱ्यात
मी म्हणलं एक वाजतो कसा दम चालला होय. आता नऊला जेवणार बापू आमचं आज एक वाजतो जेवलं नाही तो आणि ऊन लागतंय या जेवायला,
या जेवायला ऊन लागा ना का बाबळच गेली कामात.
ऊन लागतंय या जेवायला.
आता रानात कुठं एक झाड कुठलं राहिलं तेव्हा तिथल्याच कोपऱ्याचं.
समजा.